प्रजासत्ताक दिनाच्या पूर्वसंध्येला पद्म पुरस्कारांची घोषणा झाली. महाराष्ट्रातून 12 मान्यवरांना पद्म पुरस्कारानं सन्मानित करण्यात आलं. काँग्रेस कार्यकाळात प्रसिद्धी आणि राजकारण्यांशी जवळीकता हा मानदंड पद्म पुरस्कार देताना प्रमुख निकष असायचा. पण आता मोदी सरकारनं 2015 पासून पद्म पुरस्कारात भारतीयांच्यासाठी निस्वार्थपणे काम केलेल्या लोकांना पद्म पुरस्कार देऊन खऱ्या अर्थानं त्याला पीपल्स पद्म ठरवलंय. देशाचा तिसरा सर्वोच्च नागरी पुरस्कार म्हणजेच पद्मभूषण पुरस्कारासाठी महाराष्ट्रातून 6 जणांची निवड झाली आहे. भारतीय जनता पार्टीचे ज्येष्ठ नेते राम नाईक, ज्यांनी लोकप्रतिनिधी म्हणून विधानसभेत, लोकसभेत उल्लेखनीय कामगिरी केली. 5 वर्ष केंद्रीय मंत्री आणि 5 वर्ष उत्तर प्रदेश सारख्या मोठ्या राज्याचे राज्यपालपद त्यांनी भूषवलं. राम नाईक यांना सार्वजनिक सेवेसाठी पद्मभूषण जाहीर झालाय. 200 वर्ष जुन्या आशिया खंडातील सर्वात जुन्या बॉम्बे संचार या वृत्तपत्राचे 4 दशकं नेतृत्व करणाऱ्या संपादक हरमसजी कामा यांनाही पद्मभूषणनं सन्मानित करण्यात आलंय. प्रसिद्ध हृदयरोग तज्ज्ञ आणि 1 लाखाहून अधिक हृदय शस्त्रक्रिया करणारे डॉक्टर अश्विन मेहता यांनाही पद्मभूषण पुरस्कारानं सन्मानित करण्यात आलंय. लक्ष्मीकांत प्यारेलाल या जोडीतील ज्येष्ठ संगीत दिग्दर्शक प्यारेलाल रामप्रसाद शर्मा यांची पद्मभूषणसाठी निवड झाली आहे. त्यांनी लक्ष्मीकांत शांताराम कुडाळकर यांच्यासोबत 1960च्या दशकापासून एकत्र काम केलं आणि या दोघांनी रचलेली गाणी आजही रसिकांच्या मनात घर करून आहेत. जन्मभूमी वृत्तपत्र समूहाचं 5 दशकं नेतृत्व करणारे ज्येष्ठ पत्रकार कुंदन व्यास यांचीही पद्मभूषण यासाठी निवड झाली आहे. देशभक्तीपर आणि सामाजिक विषयावर चित्रपट माध्यमातून जागृती करणारे ज्येष्ठ दिग्दर्शक आणि संघ स्वयंसेवक दत्तात्रय अंबादास मायाळू उर्फ राजदत्त यांचाही पद्मभूषण पुरस्कारानं सन्मान झालाय. मल्लखांब या साहसी क्रीडा प्रकाराला गतवैभव प्राप्त करून देणारे, जागतिक पातळीवर नेणारे ज्येष्ठ मल्लखांब प्रशिक्षक उदय देशपांडे यांना पद्मश्री पुरस्कारानं सन्मानित करण्यात आलंय. गेली 7 दशकं गोरगरीब रुग्णांच्या 1,70,000हून मोफत नेत्र शस्त्रक्रिया करणारे डोळ्यांचे डॉक्टर मनोहर डोळे यांचाही पद्मश्री पुरस्कारानं सन्मान करण्यात आलाय. पुढचे पद्मश्रीचे मानकरी डॉक्टर जहीर काझी हे शिक्षण तज्ज्ञ आहेत, ज्यांनी विशेषतः अल्पसंख्याकांमध्ये शिक्षणाचा प्रसार करण्यासाठी काम केलं. ते अंजुमन इस्लाम आणि अल्लाना संस्थेचे अध्यक्ष आहेत. न्यूरोलॉजिस्ट चंद्रशेखर मेश्राम, जे मेंदूच्या आरोग्याविषयी जागरूकता वाढवण्यासाठी ओळखले जातात. न्यूरोलॉजिकल एज्युकेशन आणि संशोधनातील योगदानासाठी ते ओळखले जातात. त्यांनाही पद्मश्रीनं सन्मानित करण्यात आलंय. राष्ट्रीय, आंतरराष्ट्रीय स्तरावर बँकिंग क्षेत्रात उल्लेखनीय कामगिरी करणाऱ्या बँकर कल्पना मोरपरिया तसंच 81 वर्षीय शंकर बाबा पुंडलिकराव पापळकर हे अमरावतीचे दिव्यांग सामाजिक कार्यकर्ते आहेत, ज्यांनी अपंग, अनाथांच्या, मतिमंद मुलांच्या पुनर्वसनासाठी आपलं जीवन समर्पित केलंय. यांचाही पद्मश्री पुरस्कारानं सन्मान करण्यात आलाय. कला, साहित्य, राजकारण, समाजसेवा, वैद्यकीय क्षेत्रात ठसा उमटवणाऱ्या महाराष्ट्रातील या सर्व पुरस्कारार्थींचं अभिनंदन.